धुळ्यातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहात मोठं घबाड सापडलंय. धुळ्यात महाराष्ट्र विधिमंडळाची अंदाज समिती आलेली असताना ही रोकड सापडल्यामुळे मोठी खळबळ माजली. गुलमोहर विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोन मध्ये एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपयांची रोकड सापडले. धुळ्यात तीन दिवसांसाठी आलेल्या अंदाज समितीमधील आमदारांना देण्यासाठी हे पैसे अधिकाऱ्यांनी गोळा केले असल्याचा दावा माजी आमदार anil gote यांनी केला होता. anil gote यांचा दावा खरा ठरला असून रूम नंबर एकशे दोन मध्ये रोख रक्कम आढळली. प्रशासनाकडून इन कॅमेरा पंचनामा करण्यात आला असून रूम सील करण्यात आली. धुळ्यामधील हा संपूर्ण प्रकार आहे. dhule शासकीय विश्रामगृहात कोट्यावधींचं घबाड सापडलं.
महाराष्ट्र विधिमंडळाची अंदाज समिती आजपासून dhule दौऱ्यावर आहे. एकवीस मे ते तेवीस मे या तीन दिवसीय dhule दौऱ्यावर अंदाज समिती आलेली आहे. मात्र शासकीय विश्रामगृहात मोठी रक्कम सापडल्याने अंदाज समितीचा दौरा जो आहे तो वादळी ठरलेला आहे. शासकीय विश्रामगृहात अंदाजे पाच ते साडेपाच कोटी रुपये असल्याचा दावा माजी आमदार व शिवसेना नेते anil gote यांनी केला होता. त्याप्रमाणे त्यांनी तीन तास ते शासकीय विश्रामगृहाबाहेर ठाण देखील मांडलेलं होतं. आपण आता या ठिकाणी बघू शकतो, याच ठिकाणी मोठं आर्थिक गबाड जे आहे, मोठी रक्कम जी आहे ती या ठिकाणी सापडलेली आहे. पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील, महसूल विभागाचे अधिकारी असतील, तसेच पोलीस प्रशासन यांच्याकडून या ठिकाणी रकमेची मोजदाद सुरू आहे. तसेच इन कॅमेरा पंचनामा करण्याचं काम देखील सुरू आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक जमलेले आहेत आणि अंदाज समितीमध्ये आलेल्या आमदारांना देण्यासाठी प्रशासनाच्या विविध विभागांकडून ही रक्कम गोळा केल्याचा आरोप जो आहे तो माजी आमदार anil gote यांनी केले आहे. आपण बघू शकतो याच रूममध्ये सध्या पैशांची मोजदाद आणि इन कॅमेरा पंचनामा करण्याचं काम प्रशासनाकडून सुरू आहे. अंदाज समितीतील सहभागी आमदारांना साठी ही रक्कम प्रशासनाकडून गोळा करण्यात आल्याचा आरोप माजी आमदार anil gote यांनी केला आहे. त्यामुळे एकच खळबळ माजलेली आहे. या ठिकाणी पाच ते साडेपाच कोटी रुपये असल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. सध्या ही रक्कम किती आहे त्याची मोजदाद सुरू आहे. पंचनामा पूर्ण झाल्यानंतरच नेमकी किती रक्कम आहे ते समजू शकणार आहे. महाराष्ट्र विधिमंडळाच्या अंदाज समितीमध्ये एकूण एकोणतीस आमदारांचा समावेश होता. या एकोणतीस आमदारांपैकी पहिल्या दिवशी धुळ्यात बारा आमदार दाखल झालेले होते आणि त्यातच शासकीय विश्रामगृहात ही मोठी रक्कम सापडल्याने एकच खळबळ जी आहे ती माजलेली आहे. आता रात्रीचे एक वाजलेले आहेत तरी देखील या ठिकाणी इन कॅमेरा जे आहे ती पैशांची मोजदाद सुरू आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक जमलेले आहेत. खुद्द माजी आमदार anil gote जे आहेत ते या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत. भूषण चिंचोरे, pudhari news, dhule.
तर रोकड सापडलेली रूम ही arjun khotkar यांच्या पीएच्या नावे बुक होती अशी माहिती मिळते. पीए किशोर पाटील यांच्या नावाने पंधरा मे पासून ही रूम बुक होती. अंदाज समिती एकवीस मे रोजी येणार होती, मग पंधरा मे पासून रूम बुक का केली? माजी आमदार anil gote यांनी हा सवाल उपस्थित केला. विश्रामगृहात तब्बल पाच कोटी रुपये असल्याचा anil gote यांनी दावा केला. संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी भूषण चिंचोरे आपल्यासोबत जोडत. भूषण, मोठी घडामोड आहे खरं तर कोट्यावधींचं घबाड शासकीय विश्रामगृहात सापडलंय आणि विशेष यामध्ये जालन्याचे जे आमदार आहेत arjun khotkar यांच्या पीएच्या नावाने ती रूम बुक होती अशी माहिती मिळते. काय सविस्तर माहिती आहे याबाबतची?
अ, निश्चित करण, अ, जी महाराष्ट्र विधिमंडळाची अंदाज समिती आहे ती कालपासून dhule दौऱ्यावरती आहे. अ, एकवीस मे ते तेवीस मे असा अ, हा जो दौरा आहे या समितीचा आहे. अ, वेगवेगळ्या समित्या ज्या राज्यातल्या असतात, पंचायत राज समिती असेल, अंदाज समिती असेल, या समित्या जिल्ह्यांमध्ये येतात, जिल्ह्यातील आढावा घेतात आणि जिल्ह्यातील विकास कामांची गती कशी आहे त-, त्याचा सगळं सर्व प्रकारचा आढावा या समित्या घेत असतात. मात्र वेळोवेळी या समित्या वादग्रस्त ठरलेल्या आहेत. आतापर्यंत अनेकदा आरोप झालेले आहेत या समित्यांमधील आ, जे सहभागी आमदार असतात त्यांना अधिकाऱ्यांकडून पैसे गोळा करून दिले जातात असा आरोप वेळोवेळी होत आलेला आहे. मात्र काल, अ, माजी आमदार anil gote यांनी, अ, शासकीय, अ, विश्रामगृह गुलमोहर येथील खोली क्रमांक एकशे दोन या ठिकाणी या आमदारांना देण्यासाठीची जी रोख रक्कम आहे ती ठेवण्यात आलेली आहे. dhule जिल्ह्यातल्या विविध विभागांमधील अधिकाऱ्यांकडून या ठिकाणी पैसे देण्यात आलेले आहेत आणि ते पैसे हे या समितीमधील सदस्यांना दिले जाणार असल्याचा खळबळजनक आरोप anil gote यांनी केला होता. अ, धुळ्यात कालपासून आलेल्या अंदाज समितीमध्ये एकूण एकोणतीस आमदाराचा समावेश आहे. त्यापैकी अकरा ते बारा आमदार हे काल धुळ्यात होते. अ, dhule शहरातील टॉपलाईन या हॉटेलमध्ये त्यांनी विविध विभागांचा आढावा देखील घेतला. मात्र या गुलमोहर विश्रामगृहात ठेवण्यात आलेले पैसे हे या आमदारांना दिले जाणार असल्याचा दावा जो आहे तो anil gote यांनी केला होता. anil gote त्याप्रमाणे स-, सायंकाळी सहा वाजेपासून त्या ठिकाणी ठाण मांडून बसले होते. अ, प्रशासनात, अ, जिल्हा प्रशासनातल्या अधिकाऱ्यांशी त्यांनी वेळोवेळी संपर्क साधला, तसेच राज्यस्तरीय अधिकाऱ्यांपर्यंत देखील त्यांनी संपर्क साधला. मात्र अकरा वाजेपर्यंत त्या ठिकाणी कोणीही दाखल झालेलं नव्हतं.
अगदी हम्म नक्कीच भूषण, मुद्दा लक्षात आला.
अकरा वाजता त्या ठिकाणी, अ, पोलीस प्रशासन असेल,
या बाबतीत ज्या काय घडामोडी घडतात वेळोवेळी आपल्याकडून अपडेट घेत राहू. तुर्तास खूप खूप धन्यवाद. तर माजी आमदार anil gote नेमकं काय म्हणाले पाहूया.
सी सी टी व्ही हा ओपन केला होता. तर काय कारण आहे? याचा अर्थ असा आहे की फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पैशांची देवाणघेवाण झाली. एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये काय कमी नाही. शेवटी पैसे सापडणं हे महत्त्वाचं आहे. यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचं आणि त्यांचं स्वतःचं चरित्र उघडं पडलं आहे, असं माझा स्पष्ट आरोप आहे.